आपल्या महाराष्ट्रात अशा निसर्गरम्य ठिकाणांची रेलचेल आहे. आज आपण अशाच ठिकाणांची माहिती घेणार आहोत जिथे तुम्ही हिवाळ्याच्या गुलाबी थंडीत छोट्या सुट्टीमध्ये जाऊन येऊ शकता. तर पहिले स्थान आहे महाबळेश्वर. जुने ते सोने असलेले महाबळेश्वर सुंदर निसर्गासाठी आणि स्पेशल पॉईंटसाठी प्रसिद्ध आहे. येथील आर्थर सीट ह्या पॉईंटवरून दरीचे खूप सुंदर दृश्य बघायला मिळते. महाबळेश्वरमधील सर्वात उंच पॉईंट म्हणजे एल्फिन्स्टन पॉईंट किंवा विल्सन पॉईंट होय. ह्या पॉईंटवरून सुद्धा नयनरम्य निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेता येतो. तसेच या ठिकाणी जुने महाबळेश्वर मंदिर, पंचगंगा मंदिर अशी पुरातन मंदिरे आहेत जी बघण्यासारखी आहेत. या ठिकाणाहून कृष्णा नदीचा उगम होतो, तो आपण बघू शकता. योग्य सीझनमध्ये गेलात तर खास इथल्या ताज्या भाज्या व फळेही चाखायला मिळतात. असे हे महाबळेश्वर पर्यटकांची ऑल टाईम फेवरेट जागा आहे. पुढील स्थान आहे पाचगणी. पुण्याहून शंभर किलोमीटर असणारे पाचगणी महाराष्ट्रातील सुंदर थंड हवेचे ठिकाण आहे. सह्याद्री पर्वतरांगांमधील पाच डोंगरांच्या मधोमध हे गाव वसलेले आहे. येथील प्रसिद्ध टेबल लँड हे पठार आशियातील दुसरे मोठे ज्वालामुखीद्वारे तयार झालेले पठार आहे. हे पठार म्हणजे दख्खनच्या पठाराचाच एक विस्तारित भाग आहे. पाचगणीत बघण्यासारखे पॉइंट्स म्हणजे सिडनी पॉइंट, पारसी पॉइंट हे होत. सिडनी पॉइंट्सवरून धोम धरण व तलाव दिसतो, तर पारसी पॉइंटवरून कृष्णा नदीचे मोठे पात्र बघता येते. पुढील ठिकाण आहे चिखलदरा. अमरावती जिल्ह्यात असलेले सातपुडा पर्वतरांगात वसलेले चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण नागपूरपासून दोनशे तीस किलोमीटरवर आहे. या ठिकाणी तलाव, धबधबे आणि आसपासचा निसर्गरम्य परिसर व वन्य प्राणी बघायला मिळतात. ह्या गावाच्या जवळच मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. या अभयारण्यात एक्केचाळीस वाघ आहेत, त्यामुळे व्याघ्र दर्शन घडू शकते. तसेच इतर वन्यजीव सुद्धा बघायला मिळतात. Bhimkund, Devi point, Vairat point, echo point, Kalapani तलाव आणि शक्कर तलाव ही येथील प्रेक्षणीय स्थळे आहेत. पुढील स्थान आहे गगनबावडा. कोल्हापूर जिल्ह्यातले हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोल्हापूर शहरापासून पंचावन्न किलोमीटर लांब आहे आणि या गावाजवळ गगनगड किल्ला आहे. या ठिकाणी पावसाळ्यात भरपूर पाऊस पडतो, त्यामुळे येथील हिरवेगार डोंगर आणि धुक्यात हरवलेले दऱ्या म्हणजे सुखद अनुभव असतो. येथे बघण्यासारख्या गोष्टी म्हणजे गगनगड आणि श्री गगनगिरी महाराजांचा आश्रम. गगनगडावरील भवानी मंदिर सुद्धा भेट द्यावी असे आहे. ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी पर्वणी असलेले मोरजाई पठार सुद्धा इथून खूप जवळ आहे. पावसाळ्यानंतर गेल्यास इथेही कास पठारासारखीच सुंदर रानफुले उमलेली असतात आणि ते दृश्य मनोहारी असते. गगनबावड्याच्या जवळच रामलिंग म्हणजेच पांडव गुहा, करुल घाट, भुईबावडा घाट तसेच लखमापूर धरण सुद्धा बघण्याजोगे आहेत. ज्यांना निसर्गाच्या सानिध्यात जायला आवडते ते लोक येथील आसपासचा जंगल परिसर बघू शकतात. तेथील जंगलात जैवविविधता बघायला मिळते. अनेक प्रकारचे पक्षी, झाडे, फुलपाखरे, प्राणी तसेच औषधी वनस्पती या जंगलात आहेत. पुढील ठिकाण आहे भंडारदरा. निसर्ग सौंदर्याने भरपूर असे अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा हे ठिकाण आर्थर लेकसाठी प्रसिद्ध आहे. कॅम्पिंग आणि ट्रेकिंग करणारी मंडळी या ठिकाणाला आवर्जून भेट देतात. या ठिकाणाहून कळसुबाई शिखर ट्रेक सुरू होतो, त्यामुळे ट्रेकिंग करणारे अनेक लोक येथे थांबून इथल्या निसर्गाचा आस्वाद घेतात. इथून जवळच प्रवरा नदीच्या प्रवरातून तयार होणारा रंधा धबधबा आहे.
येथे एकशे सत्तर फुटांवरून पाणी पडते. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई हे भंडारदऱ्यातच आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या ह्या गावात अनेक धबधबे, डोंगरकडे, हिरवीगार झाडे, शुद्ध थंड हवा, तलाव यांची रेलचेल असल्याने हे पर्यटकांचे छोट्या सहलीसाठीचे आवडते विशेष ठिकाण आहे. भंडारदरा धरण, Randha falls, umbrella falls, Ratanwadi, Bhandardara धरण, घाटघर ही ठिकाणी पर्यटकांनी आवर्जून भेट द्यावी अशी आहेत. पुढील ठिकाण आहे अलिबाग. मुंबईपासून फक्त शंभर किलोमीटर असलेले अलिबाग हे सुंदर बीच, कनकेश्वर किल्ला यासाठी ओळखले जाते. अलिबाग जवळील वर्सोली, काशीद, नागावचे बीचेस शांत व सुंदर आहेत. तसेच सतराव्या शतकातील कुलाबा फोर्ट व अलिबाग पेण रस्त्यावरील सिद्धेश्वर मंदिर, अलिबाग किल्ला, चौल, बिर्ला मंदिर, मुरुड जंजिरा किल्ला हे सर्व सुद्धा अलिबागपासून जवळच आहेत. अलिबागला गेले की पर्यटक या सगळ्यांना भेट देतातच. पुढील स्थान आहे गणपतीपुळे. गणपतीपुळे हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. गणपतीपुळ्याचे समुद्रकिनाऱ्यावर असलेले गणपतीचे देऊळ हे इथले प्रमुख आकर्षण आहे. इथले रिसॉर्ट्स राहण्यासाठी आरामदायक आहेत. तसेच इथले वातावरण थंडीच्या काळात आल्हाददायक असते. इथल्या समुद्रकिनारी वॉटर स्पोर्ट्स सुद्धा खेळता येतात. इथून जवळच लाईट हाऊस, आरेवारे बीच, वेळणेश्वर, जयगड किल्ला, पावस आणि केशवसुतांचे जन्मगाव मालगोंडा सुद्धा बघण्यासारखे आहेत. पुढील स्थान आहे इगतपुरी. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात अनेक थंड हवेची ठिकाणे आहेत. त्यातील एक म्हणजे इगतपुरी होय. नाशिक जिल्ह्यात वसलेले हे लहानसे शहर आहे. विपश्यनेसाठी अनेक लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी शांत वातावरण, हिरवेगार डोंगर व आल्हाददायक हवा असल्याने रोजच्या व्यापातून दोन दिवस निवांत क्षण अनुभवायचे असतील तर पर्यटक इथे येतात. भातसा नदीचे पात्र, आर्थर लेक, कळसुबाईचे शिखर, अमृतेश्वर मंदिर, धम्मगिरी विपश्यना केंद्र, Girisagar falls, Camel Valley, Rinalwadi fort, Palghat, Myanmar gate, Bhavli dam, Ashoka falls, Ghatandevi माता मंदिर या सगळ्या गोष्टी इगतपुरीतील आकर्षण आहेत. पुढील स्थान आहे तोरणमाळ. तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. हे सातपुडा पर्वतरांगांच्या तिसऱ्या व चौथ्या रांगेत अक्राणी तालुक्यात आहे. हे ठिकाण दुर्गम भागात असल्याने तसेच या ठिकाणच्या आजूबाजूला मोठे शहर नसल्याने येथे फार लोक जात नाहीत. म्हणूनच येथे गर्दी नसल्याने हे ठिकाण अजूनही शांत व रम्य आहे. येथे बघण्यासारख्या गोष्टी म्हणजे यशवंत तलाव, कमळ तलाव, मच्छिंद्रनाथांची गुहा, महाशिवरात्री दरम्यान भरणारी गोरक्षनाथांची यात्रा, सीताखाई पॉईंट व धबधबा, तसेच ट्रेकिंगसाठी सीताखाई ट्रेल व खडकी ट्रेल या आहेत. पुढील ठिकाण आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा ताडोबा अभयारण्याचे क्षेत्र व अंधारी अभयारण्याचे क्षेत्र मिळून संयुक्तपणे बनलेला आहे. हे अभयारण्य विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात आहे. हे चंद्रपूर शहरापासून चाळीस किलोमीटर लांब आहे. येथील मुख्य आकर्षण व्याघ्र दर्शन व जंगल सफारी आहे. येथे वाघ, चित्ते, काळवीट, हरिण, नीलगाय, हायन, जंगली मांजर, सांबार, चितळ, मगर असे अनेक प्राणी व पक्षी आहेत. तसेच अनेक दुर्मिळ साप व कासवे सुद्धा आहेत. या ठिकाणी विविध प्रकारची दुर्मिळ झाडे व पक्षी सुद्धा बघायला मिळतात. या ठिकाणी जैवविविधता बघायला मिळते. या ठिकाणाशिवाय सातपुडा, नाशिक, माथेरान, तारकर्ली ही ठिकाणे सुद्धा छोट्या सहलीसाठी उत्तम आहेत.
तर मग ह्या विकेंडला वेळ काढा आणि मित्रमंडळी किंवा कुटुंबाबरोबर यापैकी कुठल्याही ठिकाणी जाऊन दोन क्षण आरामात व निसर्गाच्या सानिध्यात घालवा.